हा मेन रोड आहे आणि कड्यावरच्या गणपतीसाठी आपल्याला इथे लेफ्ट घ्यायचं आहे. आंजर्ले हे गाव महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यात असून हे आडेच्या दक्षिणेस सहा किलोमीटर आणि सुवर्णदुर्गाच्या उत्तरेस तीन किलोमीटर जोग नदीच्या मुखावर स्थित एक छोटेसे बंदर आहे. सर्वात जवळचे स्थानक खेड आहे जे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. कड्यावरचा गणपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जवळच्या गणपती मंदिराव्यतिरिक्त आंजर्ले हे समुद्रकिनाऱ्यासाठीही प्रसिद्ध आहे. आंजर्ले हे गाव दापोलीपासून केळशीकडे जाताना साधारणतः अठरा किलोमीटर अंतरावर लागतं. गावात प्रवेश करण्यापूर्वी उजवीकडे टेकडीवर असलेलं हे श्री गणेशाचं जागृत देवस्थान कड्यावरचा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. निसर्गरम्य परिसरात वसलेल्या या मंदिराकडे जाणारा रस्ता दाट झाडीतून जातो व टेकडीवरील मंदिरापर्यंत वाहनांसाठी थेट रस्ता आहे. मंदिराची स्थापना सहाशे वर्षापूर्वी म्हणजे इसवी सन चौदाशे तीसच्या सुमारात केली असावी असे मानण्यात येते. मंदिरातील श्री गणेशाची सुबक मूर्ती साडेतीन ते चार फुटांची असून मूर्तीच्या बाजूला कोरलेल्या प्रतिमा या रिद्धी आणि सिद्धीच्या आहेत. हे मंदिर मूळतः लाकडी खांब वापरून बांधले गेले व मंदिराचा इसवी सन सतराशे ऐंशी साली जीर्णोद्धार करण्यात आला. हे सध्याचे मंदिर पेशवेकालीन वास्तुरचनेचा उत्तम नमुना आहे. मंदिराच्या आसपासचा परिसर फार देखणा आहे. आंजर्ले खाडीपुलाचे बांधकाम आणि मंदिर रस्ता तयार होईपर्यंत आंजर्ले गावातून जाणाऱ्या पायऱ्या वापरून डोंगर चढण्यापूर्वी यात्रेकरूंना आंजर्ले खाडी म्हणजेच जोग नदी बोटीने पार करावी लागत होती. हे मंदिर श्री महादेवाचे मंदिर असून याचे बांधकाम पूर्णतः दगडाचे आहे. हे आहे कड्यावरच्या गणपतीचे भक्तनिवास आणि ही आहे महादेव मंदिराची मागची बाजू. आणि हा रस्ता जातो श्री गणपतीचे पाऊल इथे. अशी आख्यायिका आहे की गणपतीचे मंदिर पूर्वी समुद्राजवळ होते आणि गणपती तिथून डोंगरावरती आले. तेव्हा समुद्राकडून डोंगरावर येताना गणपतींनी जिथे पाऊल ठेवले त्या स्थानाला गणपतीचे पाऊल असे म्हणतात. तिथे छानसा असा गणपतीच्या पाऊलांचा एक ठसा उमटलेला दिसतो.
रिनोव्हेशन चालू आहे.
मी इथे चार पाच वर्षापूर्वीही येऊन गेलो होतो. तेव्हा गणपतीचे पाऊल हे अगदी नैसर्गिक ठिकाण होते. तेव्हाचे ते पूर्णपणे कातळामधील नैसर्गिक पाऊल आणि हे नवीन नूतनीकरण केलेल्या लाद्यांमधील पाऊल यात फार जमीन आसमानाचा फरक आढळतो. मला तरी ते कातळावरील नैसर्गिक पाऊलच फार भावले होते. तुम्हाला यापैकी नक्की कोणतं पाऊल आवडलं ते जरूर कमेंट करा. जुनं कातळावरचं का नवीन टाईल्समधलं?
हा मित्र इथे भेटलेला आहे आपल्याला. ह्याचं आसूदमध्ये नवीन हॉटेल चालू होणार आहे. तर हॉटेलचं काय नाव आहे?
चव्हाणवाडी.
चव्हाणवाडी हॉटेलचं नाव आहे. कुठे आहे हॉटेल?
आसूदला, फणसवण्यामध्ये.
ओके, आसूदला फणसवाडीमध्ये.
आपल्या फणसवणेवाडी, आपल्या नारळ सुपारीच्या बागेमध्ये.
ओके स ओके. साधारण किती रूम आहेत?
आपल्याकडे आता सध्या दोन अवेलेबल, म्हणजे दोन तयार केलेत आपण, अजून ते वाढवायचं, कंस्ट्रक्शन करायचं.
ओके ओके. तुझं नाव काय?
साहिल चव्हाण.
साहिल चव्हाण. तर तुम्ही कधी असुदला आलात, असुदला आत्ता आम्ही जाऊन आलो, तिथलं केशवराज मंदिर फार पाहण्यासारखं आहे.
हां.
तर तुम्ही त्या केशवराज मंदिराला नक्की भेट द्या. आणि हा आपला मित्र
साहिल चव्हाण एक कोकणी माणूस आहे.
त्याच्या हॉटेलवर पण जा आणि आपल्या मित्रांना सहकार्य करा. आणि मी ट्रॅव्हल भिडूचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा.
मंदिराच्या बाहेरची बाग फार चांगल्या प्रकारे मेंटेन केलेली आहे.
ही मंदिरासमोर छोटी छोटी दुकानं आहेत. इथे तुम्हाला आवळा सरबत, कोकम सरबत अशा प्रकारची सरबतं मिळतील. आंबावडी, फणसवडी, मिरच्या, पापड, सांडगी हे सगळे प्रकार आपल्याला इथे मिळू शकतात. ॲक्च्युली आम्ही तीन वर्षापूर्वी इथे येऊन गेलो होतो, तेव्हा कमी होती दुकानं, आता दुकानं जरा वाढलेली आहेत. आता तीन वाजून चाळीस मिनटं झाली आहेत. आमचं कड्यावरच्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही पुढे आंजर्ले बीच आणि दुर्गादेवीच्या मंदिरात जात आहोत. त्याच्यामध्ये जर आम्हाला वेळ मिळाला, थोडंसं बीचवरती चांगला स्पॉट मिळाला तर आम्ही तिथे जेवून येऊ.
आता पावसाने पूर्णपणे विश्रांती घेतलेली आहे आणि नितळ निळ्या अशा आकाशाचं दर्शन झालेलं आहे आणि आता हे असेच राहो ही आशा करतो.
नाही, ते वेल आहे, ते वेल.
कड्यावरच्या गणपतीवरून उतरून आंजर्ल्याच्या बीचकडे जाताना गावाच्या मधोमध हे दुर्गादेवी मंदिर लागते. अगदी पुरातन असे हे मंदिर आहे आणि या मंदिरातले लाकडी खांब फारच पाहण्यासारखे आहेत. हे पहा, या मंदिराचा जीर्णोद्धार सतराशे चाळीस साली करण्यात आला, म्हणजे मंदिर त्याहूनही जुने आहे.
हे लाकडी खांब आहेत. असे किती खांब आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा.
आता आंजर्ल्या बीचकडे आम्ही कूच करतोय. तिथे कुठे व्यवस्थित बसायला जागा मिळते का बघूया. आता आपण बीचच्या जवळजवळ जातोय.
हा आहे केळशी लाईट हाऊस किंवा याला ताडाचा कोंड लाईट हाऊस असेही म्हणतात. आणि त्याच्यासमोर एक्झॅक्टली फ्रेंड्स पॉईंट आहे, तिथे आम्ही जेवायला बसलो.
सुकी कोलंबी, तव्यावरच्या मिरच्या, नाचणीची भाज भाकरी आणि तांदळाची भाकरी, बरोबर काय? वाटाण्याची भाजी पण आणलेली आहे. आणि लोकेशन बघा.
आपण जेव्हा अशा निसर्गरम्य ठिकाणी जाल तेव्हा कृपया एक गोष्ट टाळा, ती म्हणजे आपण आणलेल्या बिसलरीच्या बाटल्या आणि कागदाच्या प्लेट्स ह्या परत आपल्यासोबत घेऊन जा आणि निसर्गाचे प्रदूषण टाळा. किंवा तुम्ही केळीची पानंही वापरू शकता. आता चार वाजून एक्केचाळीस मिनिटं झाली आहे. आमचं जेवण झालेलं आहे. या अशा सुंदर स्पॉटवर आम्ही जेवण केलेलं आहे. आता जरा पुढे जातो आणि आंजर्ल्याचा तो समुद्र किनारा तुम्हालाही दाखवतो. तोपर्यंत तुम्ही रस्त्याचे निसर्ग सौंदर्य पाहत राहा. समुद्र किनारी रस्ता, कोस्टल रूट. सोबत राहा, कुठे जाऊ नका आणि आमचं चॅनल ट्रॅव्हल भिडूला सबस्क्राईब करा.
हे जे आपल्याला दिसत आहेत हे आहेत स्थलांतरित सीगल पक्षी. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपले चॅनल ट्रॅव्हल भिडूला जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या कुटुंबासोबत आणि मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलचे सर्व नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मी सुशील भेकरे आपला Travel Bhidu या भागातून आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया ट्रॅव्हल भिडूच्या अजून एका पुढच्या भागात. तोपर्यंत bye bye from Travel Bhidu and keep watching our channel. Thanks for watching.